नाही. विधान भवनामध्ये आम्हाला चर्चेला बोलावता आणि आम्ही मुद्दा तुमचा व्हिडिओ दाखवत असताना बघायची सुद्धा तयारी नाही आणि पळ काढता. म्हणजे त्या मंत्रिपदाचा, त्या खुर्चीचा त्यांनी अपमान केलेला आहे मित्रांनो, अपमान केलेला आहे त्यांनी. त्या खुर्चीला पात्र नाही हे त्यातून त्यांनी दाखवलेलं आहे. असली वेळ महाराष्ट्रामध्ये कधी आली नव्हती. हे दिशाहीन झालेलं सरकार आहे. होय, मी भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे, जन्मापासूनचा भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेतला कार्यकर्ता आहे. पण आमच्या अटलजी अडवाणीजी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब, रोडकरी असलेले नितीनजी गडकरी साहेब यांनी असला युटर्न कधीच घेतला नाही या राज्यामध्ये. या सरकारची परिस्थिती अत्यंत विदारक आणि अत्यंत गंभीर आहे. या आझाद मैदानावर आपल्याला आंदोलनाला भेटायला 55 आमदार आलेत मित्रांनो, 55 आमदार आले. एका तरी आमदाराने म्हणावं की तुमची मागणी चूक आहे म्हणून. 55 आमदार म्हणजे किती टक्के झाले? 25% झालंच ना, 20%.
25%.
20% तर सभागृहानं आपल्याला पाठिंबा दिला आणि 22 आमदारांनी विधानसभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलाय मित्रांनो. आज 14वा दिवस आहे. 22 दिवसामध्ये 8 दिवस सुट्ट्यात गेलेत. अधिवेशनाचा आजचा 14वा दिवस आहे. 13 दिवसामध्ये 7 दिवस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा आवाज त्या विधानसभागृहामध्ये, त्या विधान परिषदेमध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित करून आपला आवाज तिथे बुलंद करण्याचं काम केलंय आणि आपला तिथे प्रश्न मांडण्याचं पुण्य काम त्या आमदारांनी केलंय. 13 दिवसात 7 दिवस आपण विधानसभेत आपला मुद्दा गाजतोय. आजही विधानसभेमध्ये व्हिडिओवार गाजेल. शुक्रवारी काँग्रेस पक्षाचे नेते नानाभाऊ पटोलेंचा आपण व्हिडिओ सर्वांनी पाहिलाय. नानाभाऊ पटोलेंनी आझाद मैदानावर जाऊन या प्रशिक्षणार्थ्यांना भेट दिलं आणि त्यांनी मला जी व्हिडिओ दिले ते बघितले तर तिथे हे सत्ताधारी मंडळी दाखवा व्हिडिओ म्हणतात. म्हणजे किती निर्लज्ज झाले, किती बेशरम झाले. अरे तुम्ही बोलता आणि पुन्हा सांगता, देवेंद्रजी तुमच्याकडून अपेक्षा नव्हती आम्हाला. देवेंद्रजी एक विद्वान व्यक्ती, भ्रष्टाचार न करणारा नेता आणि राज्याचं पालकत्व करत असताना एक योग्य भूमिका घेईल अशा अपेक्षेनं महाराष्ट्र सगळा तुमच्याकडे पाहत होता. पण देवेंद्रजी, तुम्ही विधान भवनामध्ये वाक्य जे वक्तव्य केलं ते अत्यंत वेदनादायी होतं. तुम्ही काय वक्तव्य केलात? नानाभाऊ पटोलेंच्या प्रश्नावर तुम्ही वक्तव्य केलात, आम्ही असं कधीच म्हटलेलं नाही कायम करू, परमनंट करू. पहिल्या दिवसापासून माझी भूमिका हीच आहे की 11 महिन्याचाच कालावधी राहील. आम्ही कधीच म्हणलं नाही. आणि दाखवा व्हिडिओ, आज व्हिडिओ बघा देवेंद्रजी. पण देवेंद्रजीला व्हिडिओ माहित नाहीत का? त्यांनी काय बोलतात? म्हणजे देवेंद्रजी, तुमच्याबद्दल जी महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक नेतृत्व म्हणून जी प्रतिमा होती त्या प्रतिमेला तुम्ही पुसण्याचं काम त्या विधानसभागृहामध्ये केला, म्हणून आज आम्हाला खऱ्या अर्थानं दुःख वाटतं. कारण चांगली माणसं राज्यामध्ये टिकली पाहिजे, चांगली माणसं राज्यामध्ये काम केली पाहिजे. देवेंद्रजी, तुम्ही जर हताश आणि उदास भकास आणि रेताळ जर वक्तव्य करत असाल तर या माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी किंवा या माझ्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांनी, या माझ्या भगिनींनी, युवतींनी कुणाकडे पाहायचं, कुणाकडे आशेनं पाहायचं? आज तुम्ही ते वक्तव्य केलात त्या दिवशीपासून महाराष्ट्र चिंताक्रांत झालेला आहे, चिंताक्रांत झालेला आहे. आणि आता तरुणांच्या मनामध्ये नैराश्य शिरलेलं आहे, नैराश्य शिरलेलं आहे.